Hey, hi, beautiful ladies. Welcome. I am so happy to have you here. Thank you so much for joining. Me Maithili Savant, feminine energy coach आहे. मी स्त्रियांना त्यांच्यातील चैतन्यमयी स्त्री ऊर्जेला जागृत करून आयुष्यात अधिकाधिक प्रेम आकर्षित कसं करायचं आणि स्वतःचं बेस्ट व्हर्जन कसं बनायचं हे शिकवते आणि या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. सर्वप्रथम तुम्हा सगळ्यांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. नवरात्रीचा हा सण म्हणजे एक सेलिब्रेशन आहे फेमिनिन एनर्जीचं आणि मी विचार केला की या निमित्ताने आपण एक व्हिडिओ सिरीज सुरू करूया फेमिनिन एनर्जी संबंधी माहिती देणारी आणि त्या संबंधीचा हा पहिला व्हिडिओ तुम्ही पाहत आहात. तुमचं खूप खूप स्वागत आहे. सो आजचा आपला टॉपिक आहे तो म्हणजे स्त्री ऊर्जा म्हणजे काय. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना असं वाटेल की स्त्री ऊर्जा म्हणजे फक्त स्त्रियांशी संबंधित ऊर्जा आहे, तर तसं नाहीये. तर स्त्री ऊर्जा आणि पुरुष ऊर्जा या दोन्हीही ऊर्जा प्रत्येक स्त्री पुरुषामध्ये असतात. यिन आणि यांग एनर्जी याबद्दल तुम्ही ऐकलं असेल, म्हणजेच फेमिनिन आणि मॅस्क्युलिन एनर्जी असा त्याचा अर्थ आहे. सो या दोन्हीही ऊर्जा आपल्या प्रत्येकामध्ये आहेत आणि त्याचा योग्य बॅलन्स जेव्हा आपण साधतो त्यावेळेला आयुष्यात यश आपल्यासाठी निश्चित होतं. त्यामुळे या ऊर्जांबद्दल जाणून घेणं, त्याचा अभ्यास करणं आणि त्या आपल्यातल्या ऊर्जा ऍक्टिव्हेट करणं हे फार जास्त महत्वाचं आहे. So coming back to our topic, स्त्री ऊर्जा म्हणजे काय? तर स्त्री ऊर्जा जेव्हा मी म्हणते आहे, फेमिनिन एनर्जीचा जेव्हा उल्लेख करते आहे, त्यावेळेला मॅस्क्युलिन एनर्जी बद्दल मला सांगणं अगदी फार महत्वाचं आहे, कारण या दोन्हीही परस्पर विरोधी ऊर्जा आहेत आणि एकमेकांना पूरक असलेल्या ऊर्जा आहेत. Okay, so feminine energy can not thrive without masculine energy. हे एक मोठं स्टेटमेंट मी करते आहे, त्यामुळे <laughs> अनेक लोक ट्रिगर होऊ शकतील. I understand that, पण it is the truth. Okay, कारण मॅस्क्युलिन एनर्जी ही एक प्रोटेक्टिव्ह ऊर्जा आहे. ज्या वेळेला एखाद्या स्त्रीला सेफ वाटतं, प्रोव्हाइडेड वाटतं, त्यावेळेला तिच्यातली फेमिनिन एनर्जी ऍक्टिव्हेट होते. ज्यावेळेला एखाद्या स्त्रीला प्रोटेक्टेड फील नाही होत आहे, तिला थ्रेट वाटतो आहे, तिला अगदी पैसे कमवण्याचं किंवा स्वतःला प्रोव्हाइड करण्याबद्दल तिला खूप टेन्शन येतं आहे, अशा वेळेला ती स्वतःतली फेमिनिन एनर्जी ऍक्सेस करू शकत नाही. ती ऍक्सेस करणं तिला फार कठीण जातं. त्यामुळे when women feel safe in her body, she can access her feminine energy, divine feminine energy. Okay, so स्त्रिया मधली जी फेमिनिन एनर्जी आहे ती का मी एवढं त्याच्यावरती जोर देते आहे, तर कारण स्त्रियांची नॅचरल फ्री फ्लोईंग एनर्जी ही फेमिनिन एनर्जी आहे. जर त्यांना खूप जास्त मॅस्क्युलिन एनर्जीचा वापर करायला लागला तर त्या टायर्ड होतात, त्यांना थकवा येतो.
म्हणजे जस्ट इमॅजिन करा, एखादी सिंगल मदर आहे, जिला तिच्या मुलाची काळजी घ्यायची आहे, घर चालवायचं आहे, त्याला तिला जास्तीत जास्त प्रोव्हायडर अशा रोलमध्ये राहायचं आहे किंवा तिला मुलासाठी प्रोटेक्शन द्यायचंच आहे, स्वतःचं पण प्रोटेक्शन करायचं आहे. अशा वेळेला तिच्यासाठी तो जॉब करणं फार जास्त टायरिंग होतं. त्या उलट एखादी जर स्त्री आहे जिचा नवरा आहे तिच्यासोबत आणि तो तिला प्रोटेक्ट करतो आहे, तिच्यासाठी प्रोव्हाइड करतो आहे, स्टँड घेतो आहे, समाजामध्ये तिला सेफ फील होत आहे, त्यावेळेला ती तिच्यातली Feminine Energy फार इझिली ऍक्सेस करू शकते, राईट? सो कंपॅरिझन जर आपण केलं तर आपल्याला कळतं की feminine energy can thrive only when she is safe, she feels safe. Okay? So feminine energy thrives only when masculine energy is present in her life. Okay? So masculine energy ही एक प्रोव्हायडर एनर्जी आहे, खूप पॉवरफुल एनर्जी आहे, प्रोटेक्टर एनर्जी आहे. तर ती जेव्हा आपल्या आयुष्यात असते तेव्हा आपण आपल्यातली Feminine Energy इव्होक करू शकतो, जागृत करू शकतो. तर Feminine Energy म्हणजे काय आहे? तर ही एक अतिशय आपल्यातली चैतन्यमयी अशी ऊर्जा आहे. Feminine energy is all about kindness, love, beauty, seductiveness, sensuality, sexiness. Okay, so अशी ही Feminine Energy आहे. आणि फेमिनिन एनर्जीची मेन क्वालिटी, पहिली क्वालिटी म्हणजे नर्चरिंग नेचर, काइंडनेस, केअरिंग. दुसऱ्यासाठी केअर करणं, दुसऱ्याची काळजी घेणं हे स्त्रियांकडे उपजतच असतं. त्यांना कोणाला कोणी शिकवायला लागत नाही, त्यांच्याकडे ते नॅचरल असतं, राईट? ते टॅक्ट. सो नर्चरिंग ही त्यांची ही फेमिनिन एनर्जीची एक मोठी क्वालिटी आहे. त्यानंतर Feminine Energy, जसं मी म्हटलं, मॅस्क्युलिन एनर्जी जेव्हा तिला प्रोव्हाइड करत असते, प्रोटेक्ट करत असते, त्यावेळेलाच त्या स्त्रीला अगदी सेफ वाटतं ना, त्यावेळेला तिच्यातली Feminine Energy जागृत होते. त्यावेळेला ती भविष्याचा, भूतकाळाचा विचार करण्यात वेळ फुकट घालवत नाही, ती क्षणाचा आनंद घेते, खूप भरभरून आयुष्य जगते, right? So that is all about feminine energy. दुसरी फेमिनिन एनर्जीची क्वालिटी म्हणजे it's a quality, it's a intuitive energy. प्रत्येक निर्णय घेताना मनाचा आवाज, आतला आवाज ऐकून ती निर्णय घेते आणि ती स्वतःच्या इमोशन्सला योग्य प्रकारे जाणते. त्याचबरोबर समोरच्या व्यक्तीच्या इमोशन्सला पण खूप छान पद्धतीने जाणून घेऊ शकते आणि त्यामुळे एम्पथेटिक नेचर हे जे आहे ना, ते फेमिनिन एनर्जीची क्वालिटी आहे. त्याचप्रमाणे feminine energy is all about receiving, he receiving energy आहे. म्हणजे मिळालेली मदत, मिळालेलं प्रेम हे कृतज्ञतापूर्वक प्रेमाने स्वीकारणं ही एक फेमिनिन एनर्जीची क्वालिटी आहे. सो तुमच्या लक्षात आलं असेल की feminine energy is so much powerful. तुम्हीच विचार करा ना, एखाद्या तुम्ही फंक्शनला गेलात आणि तिथे फक्त पुरुष आहेत, एकही स्त्री तिकडे नाहीये उपस्थित, तर ते फंक्शन कसं थोडंसं ड्राय वाटेल ना.
त्याच ऐवजी त्या फंक्शनमध्ये जर खूप सुंदर सुंदर साड्या घातलेल्या, कपडे घातलेल्या स्त्रिया असतील, छान गजरे घातले त्यांनी, खूप छान पद्धतीने स्वतःला कॅरी करतात, तर त्या एखाद्या फंक्शनची शोभा फार वाढू शकते. तर हे एक चैतन्य आहे स्त्री ऊर्जेचं. त्याचप्रमाणे तुम्ही विचार करा, एखादी मुलगी लग्न करून जेव्हा सासरी जाते तेव्हा तिच्या घरच्यांना, तिच्या आईवडिलांना कितीतरी सुनं सुनं वाटायला लागतं ना. घरातली हसरी खेळकर एक मुलगी आज सासरी गेली, त्यांना खाली खाली वाटायला लागतं घर. सो ही पॉवर आहे त्या चैतन्यमयी स्त्री शक्तीची. ओके, सो आपल्यातली स्त्री शक्ती जागृत कशी करायची हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तेच आपण येत्या काही व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आज आपण स्त्री ऊर्जा म्हणजे काय हे जाणलं आणि जसं मी म्हटलं की स्त्री ऊर्जा, एखादी स्त्री स्वतःमधली Feminine Energy तेव्हाच ऍक्सेस करू शकते जेव्हा तिला सेफ आणि प्रोटेक्टेड फील होतं. त्यामुळे एक समाज म्हणून आपल्या प्रत्येकाची जबाबदारी आहे की आपल्या आजूबाजूला असलेल्या स्त्रियांना सेफ आणि प्रोटेक्टेड फील करणं. सो या नवरात्रीच्या निमित्ताने मी तुम्हाला सगळ्यांना, जे पुरुष हा व्हिडिओ पाहताय त्यांना मी हा संदेश देऊ इच्छिते की तुमच्या आजूबाजूला, तुमच्या आयुष्यात ज्या स्त्रिया आहेत त्यांना सेफ आणि प्रोटेक्टेड फील होईल अशा पद्धतीने तुम्ही वागा आणि त्यांच्यासाठी स्टँड घ्या, so that women will feel safe and protected आणि we can create a beautiful world जिथे फेमिनिन आणि मॅस्क्युलिन एनर्जी या हार्मनीमध्ये राहत आहेत, राईट? सो तो एक समाज म्हणून आपला एक सक्सेस असेल. ओके, यावरती विचार नक्की करा. आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये भेटूया. हा व्हिडिओ जर तुम्ही यूट्यूब चॅनलवरती पाहत असाल तर please like and share and subscribe to my channel, कारण जेणेकरून पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ इतरांबरोबर शेअर केला तर त्यांनाही स्त्री ऊर्जेबद्दल माहिती मिळेल. So thank you so much for watching this video. Lots of love. Thank you. Bye.